नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही, त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरत जातो. आजचा सुविचार आपण बघितला, आता घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, Amravati.
जर तुम्हाला आमचे Citynews चॅनल टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या आणि निर्भीड बातम्यांसाठी आमचं चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सॲपवरही सिटी न्यूजवरील ताज्या घडामोडी बघू शकता. ब्रेकनंतर पाहूया बातम्या. नागपूर व Amravati आयकर विभागाने Amravati शहरातील Builders च्या घरावर छापे मारल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. बुधवारी सकाळपासूनच सुरू असलेल्या कारवाईने बिल्डरांचे धाबे दणाणले. दहा बिल्डरांच्या घरांवर छापे मारले असून कागदपत्रांची तपासणी केली जाते आहे. Amravati मध्ये मोठी कारवाई करत आयकर विभागाच्या नागपूर व Amravati च्या पथकाने Amravati चे प्रसिद्ध बिल्डर Pravinmaloo यांच्यासह दहा बिल्डरांच्या घरावर सकाळपासून छापे मारणं सुरू केलं आहे. या बिल्डरांनी आयकर चोरल्याचा आयकर विभागाला संशय असल्याने ही कारवाई सुरू केली आहे. एकाच वेळी दहा बिल्डरांच्या घरावर छापे पडण्याची ही जिल्ह्यातील पहिलीच घटना आहे. त्यामुळे बिल्डरांचे धाबे दणाणले आहे. Pravinmaloo यांच्या मांगीलाल प्लॉटमधील घरावर नागपूर Amravati आयकर विभागाच्या पाच टीमने छापा मारून चौकशी सुरू केली आहे. बंदूकधारी नागपूर पोलीस घरांसमोर तैनात करण्यात आले आहेत. या कारवाईने शहरामध्ये खळबळ माजली आहे. अत्यंत गोपनीय पद्धतीने हे छापे मारण्यात आले. प्रत्येक टीममध्ये पाच अधिकाऱ्यांचा समावेश असलेले सत्तावीस पथक या धाडसत्रात सामील आहेत. हे अधिकारी व्यापारी, Builders या आर्थिक व्यवहारासंबंधी दस्तऐवज तसंच इतर कागदपत्रांची छाननी करत आहेत. या पथकांना रायफलधारी पोलिसांचा बंदोबस्त देण्यात आलाय. इन कॅमेरा चौकशी करता कॅमेऱ्यांची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. दरम्यान ही कारवाई दोन ते तीन दिवस सुरू राहणार, त्यानंतर अहवाल तयार केला जाईल अशी माहिती सूत्रांची आहे.
सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाच्या सहयोगाने विविध योजनांच्या लाभाचं वितरण करण्यात आलं. सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते लाभार्थ्यांना अनुदान, बचत गटांना ट्रॅक्टर वाटप तर शेत जमिनीच्या पट्ट्यांचं वाटपही करण्यात आलं. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने लाभार्थ्यांना लाभाचं वितरण करण्यात आलं. संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे झालेल्या या कार्यक्रमाला समाज कल्याण मंत्री राजकुमार बडोले, पालकमंत्री प्रवीण पोटे, खासदार आनंदराव अडसूळ, आमदार बुंदेले, आमदार संजय रायपूरकर, आमदार प्रभुदास भिलावेकर, श्रीकांत खेडेकर, मागास आयोगाचे सदस्य पुंड मिलिंद शंभरकर, बार्टीचे संचालक अणसे यांच्यासह समाज कल्याण विभागाचे अधिकारी व लाभार्थी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमात कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत शेतजमिनीचे पट्टे वाटप करून लाभार्थ्यांना प्रमाणपत्र, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. डॉक्टर आंबेडकर स्व आधार योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना अनुदान वाटप करण्यात आलं. स्वयंसेवी बचत गटांना ट्रॅक्टरचं वाटप करण्यात आलं. यावेळी लाभार्थ्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत.
मी मनोज रत्नाकर बुंदिले, अध्यक्ष स्वयंसहाय्यक अध्यक्ष रोहिदास महाराज स्वयं स्वयं पुरुष बचत गट माऊली जागीर. मला आमच्या बचत गटाला समाज कल्याण विभागातर्फे ट्रॅक्टरचं वाटप केलेलं वाटप ट्रॅक्टर मिळालेलं आहे. त्याबद्दल मी समाज कल्याण विभागाचा तसेच माननीय समाज कल्याण मंत्री बडोले साहेबांचा, पालकमंत्री पोटे साहेबांचा, अडसूळ साहेबांचा आभारी आहे, आभार मानतो. त्या ट्रॅक्टरमुळं आम्ही आमच्या शेतीचे व्यवस्थितपणे काम करू शकू. व्यवस्थित आम्हाला उदरनिर्वाहाचं साधन आम्हाला ट्रॅक्टरमुळं मिळालेलं आहे आणि आम्ही ट्रॅक्टरच्या माध्यमातून आमची आर्थिक प्रगती होईल अशी आमची भावना आहे. आम्ही जास्तीत जास्त प्रगती करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
सरस्वती जाधव.
नाही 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 असं सरस्वती जाधव.
यशोधरा बुलढाणा.
कुठले आपण? अच्छा, शासनाकडून समाज कल्याण वतीने आपला ट्रॅक्टर मिळाला आहे, काय सांगाल आपण?
त्याच्यापासून फायदा होणार शेतीचा.
हां, आणखी आपल्याकडे ट्रॅक्टर नव्हतं पहिले?
नाही.
जिल्हा परिषदेतर्फे जिल्हा स्वच्छ भारत मिशन राबवण्यात येत आहे. सव्वीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी दरम्यान गावागावांमध्ये हा जागर होतो. यासाठी जिल्हा परिषदेमध्ये वारकरी संप्रदायाचे प्रवचनकार, कीर्तनकार यांना आमंत्रित करण्यात आलं. त्यांच्याकडे ही जबाबदारी सोपवण्यात येत आहे. या संदर्भात पत्रकार परिषद घेण्यात आली. सव्वीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी दरम्यान जिल्हा परिषदेच्या वतीनं जिल्हा स्वच्छ भारत मिशन राबवण्यात येत आहे. या अंतर्गत सर्व गावांमध्ये स्वच्छतेचा जागर हा कार्यक्रम राबवला जात आहे. वारकरी संप्रदायाचे प्रवचनकार व कीर्तनकार यांची यामध्ये महत्त्वाची भूमिका राहणार आहे. त्या अनुषंगाने हा कार्यक्रम उपक्रम प्रभावीपणे राबवण्याकरता गावागावांमध्ये प्रवचनकार, कीर्तनकार यांनी पोहोचून गावकऱ्यांना सोयीचं होईल अशा ठिकाणी निमंत्रित करून प्रबोधनासाठी प्रवचन कार्यक्रम घ्यायचे आहेत. यासाठी वारकरी संप्रदायाच्या प्रवचनकार व कीर्तनकारांना जिल्हा परिषदेमध्ये आमंत्रित करण्यात आलं. मोठ्या संख्येनं प्रवचनकार, कीर्तनकार येथे पोहोचले. शाश्वत स्वच्छता, वैयक्तिक स्वच्छता, स्वच्छता सुविधांची देखभाल दुरुस्ती, सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन, ओला आणि सुका कचरा कसा वर्गीकृत करावा, शौचालयाच्या नियमित वापराची सवय, प्लास्टिक बंदी आणि प्लास्टिकचे धोके व परिसर स्वच्छता अशा विषयांवर हे प्रबोधन केलं जाणार आहे. या संदर्भात जिल्हा परिषदेत पत्रकार परिषद घेण्यात आली.
मंडळी भेटून गेली आणि काही पत्रकार मंडळींना आपण ही माहिती दिलेली आहे. आता वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य व स्वच्छता व पाणी पुरवठा विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने जागर स्वच्छ स्वच्छतेचा हा एक कार्यक्रम महाराष्ट्र शासनानं आणि वारकरी साहित्य परिषदेनं घेतलेला आहे. महाराष्ट्र वारकरी साहित्य परिषद म्हणजे दोन हजार पंधराला आपली स्थापना झाली ना? हां, महाराज दोन हजार पंधराची स्थापना आहे आणि शासनाबरोबर अनेक उपक्रम साहित्य परिषदेने केलेले आहेत. यावर्षी पंढरपूरची यात्रा, त्यातली स्वच्छता आणि पाण्याचं स्वच्छतेचं काम हे शासनाने शासनाबरोबर राहून सन्माननीय विठ्ठलजी पाटील जे आमचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे आहेत त्या अनुषंगाने त्यांनी ते काम केलं आहे. अनेक असे सामाजिक उपक्रम आहेत. तुर्तास शासनानं आणि साहित्य परिषदेनं घेतलेला जो महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे जागर स्वच्छतेचा. आणि हा कार्यक्रम करत असताना प्रशासन आणि वारकरी संप्रदायाची जी सगळी महाराज मंडळी आहेत, प्रबोधनकार आहेत, यांच्या संयुक्त विद्यमाने हे चालणार आहे. नेमकं होणार काय, तर महाराष्ट्रातल्या संपूर्ण गावात एक महाराज किंवा एक प्रबोधनकार जाईल, तिथले विद्यार्थी, तिथले पालक, तिथले जी संपूर्ण गावकरी मंडळी आहे त्यांना एकत्र करून शाश्वत स्वच्छतेचा जो मूलमंत्र आहे तो देणार आहेत. कारण शासनाने अनेक प्रयत्न केलेत, ज्या प्रयत्नांमध्ये गुड मॉर्निंग पथक असेल, बाकीच्या सगळ्या असतील, शासनाच्या वेगवेगळ्या स्तरावरती बांधकामाची काही भागं असतील.
तर <clears throat> स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आज जिल्हा परिषद सभागृहामध्ये वारकरी संप्रदायाचे जे स Amravati जिल्ह्यातले काम करणारे स संत यांची एक बैठक घेऊन येत्या सव्वीस जानेवारीपासून ते दहा फरवरीपर्यंत एक अभियान आपल्याला जागर स्वच्छतेचा हा अभियान राबवायचा आहे. आणि त्यासाठी यापूर्वी जे म महाराष्ट्र शासनाने Amravati जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्र हगणदारीमुक्त घोषित केलेला आहे. परंतु त्या दृष्टीनं शौचालयाचा नियमित वापर होणे आणि शाश्वत स्वच्छता ही टिकून राहण्याच्या दृष्टीनं वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती आणि मन स्वच्छ करण्याचं काम ते वारकरी संप्रदायाचे संत महात्मा करणार आहे आणि त्या कालावधीमध्ये ते संपूर्ण गावामध्ये एक अभियान राबवून असा कार्यक्रम आयोजित करणार आहे आणि त्यासाठी स्वच्छता व पाणी हे विभागामार्फत त्यांना आवश्यक ते सहकार्य निश्चित केलं जाईल. त्या दृष्टीनं आजची या या सभागृहामध्ये समन्वय सभा आयोजित करण्यात आली होती. त्या दृष्टीने त्यांना मार्गदर्शन करण्यात आले आहे आणि निश्चितच हे अभियान यशस्वी होईल अशी मी शासनाच्या वतीनं आणि जिल्हा परिषदच्या वतीनं त्या त्यांना ग्वाही देत आहोत.
नरखेड तालुक्यातील हिवरमठ शिवारात पुरुषोत्तम गोरे यांच्या शेतात विहीर आहे. या विहिरीत एक बिबट्या पडून असलेला आढळला आहे. नरखेड तालुक्यातील हिवरमठ शिवारात पुरुषोत्तम गोरे यांच्या शेतात विहीर आहे. या विहिरीत एक बिबट्या पडून असलेला आढळून आला. विहिरीत पडलेल्या बिबट्याला रेस्क्यू टीमने सुखरूप बाहेर काढलाय. गावातील लोकांनी बिबट्या बघण्यासाठी विहिरीवर गर्दी केली होती. त्यामुळे लगेच तालुका वन अधिकारी यांना पाचारण करण्यात आलं. त्यांच्याकडे पुरेशी साधन सामग्री नसल्याने नागपूर येथील रेस्क्यू टीमला बोलवण्यात आलं. दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर विहिरीत पडलेल्या बिबट्याला सुखरूप वर काढण्यात आलं. हिवरमठ येथील हिवरमठ नावाच्या शिवारात भक्ष्याच्या शोधात असलेला बिबट्या विहिरीत पडला. शेतकऱ्यांना या घटनेची माहिती मिळताच बिबट्याला बघायला मोठी गर्दी झाली. हिवरमठ परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा वावर होता. बिबट्या भक्ष्याच्या शोधात असताना विहिरीत पडला असावा असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. नागपूरवरून विहिरीत पडलेल्या बिबट्याला काढण्यासाठी रेस्क्यू टीमला पाचारण केलं. बिबट्याला काढणं अवघड असल्याने पाचारण केलेल्या टीमला सुद्धा सहजासहजी ते शक्य झालं नाही. बिबट्यासाठी पिंजऱ्यामध्ये कोंबडी भक्ष्य ठेवावं लागलं. बिबट्याला काढण्यासाठी दोन तास रेस्क्यू टीमला तारेवरची कसरत करावी लागली. दोन तासानंतर रेस्क्यू टीमला बिबट काढण्यात यश आलं. बिबट हा शिकार करण्याच्या कारणावरून विहिरीत पडला असावा असा अंदाज वन अधिकाऱ्यांनी वर्तवला आहे. चांदूर बाजारहून बादल डकरे यांचा हा रिपोर्ट.
लोक येणार आहे जमतेम माहिती पडलं. ये रे बुवा, ये वर तर ये ना, ये.
वरता गिरता आला तर एकही नाही थांबत इथं, एकही नाही थांबत.
हा नाही, बच्चा आहे, काही मोठा नाही.
मोठा नाही आहे.
काळा बिचाऱ्याची फोटो. मात्र्या होई नाही.
अकरा ते सतरा जानेवारी दरम्यान विद्युत निरीक्षक, ऊर्जा व कामगार विभागातर्फे विद्युत सुरक्षा सप्ताहाचं आयोजन करण्यात येत असून यामध्ये विजेचं महत्त्व आणि त्यापासून सुरक्षा कशी करावी याकरता संपूर्ण Amravati जिल्हा विद्युत निरीक्षक कार्यालय आणि महावितरण कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने चर्चा आणि परिसंवादाचं आयोजन करण्यात येत आहे. Amravati जिल्ह्यात विद्युत सुरक्षा आणि परिसंवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. या विद्युत सुरक्षा सप्ताहामध्ये जनजागृती मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी संपूर्ण जिल्ह्यात या प्रकारे चर्चा आणि परिसंवाद घेऊन आयोजित करण्यात येत आहे. या सप्ताहाविषयीची माहिती विद्युत निरीक्षक शिंगणे यांनी दिली. Amravati जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील I T I संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना विजेचं महत्त्व आणि त्यापासून सुरक्षेची माहिती देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी विद्युत सुरक्षेबाबत शपथ घेतली. चांदूर बाजारचे उपकार्यकारी अभियंता सुधीर वानखडे व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. चांदूर बाजारहून बादल डकरे यांचा हा रिपोर्ट. संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेची निवडणूक सोळा जानेवारी रोजी घेण्यात आली. संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठ शिक्षण मंच व नोटा आणि प्राचार्य फोरमच्या आघाडीदरम्यान पाच जागांसाठी काट्याची लढत झाली. वीस जानेवारी रोजी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर व ओवैसी यांची सभा भारिप बहुजन महासंघातर्फे आयोजित करण्यात आली आहे. जिल्हा परिषद अध्यक्षांनी या सभेला परवानगी दिली, परंतु सीईओ मनीषा खत्री यांनी परवानगी नाकारली. अठरा एकोणीस वीस दरम्यान शहरामध्ये सरसंघ चालक मोहन भागवत उपस्थित राहणार असून हजारो प्रवासी कार्यकर्त्यांचं शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. सीईओंनी परवानगी नाकारल्याने भारिपच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेत नारेबाजी केली. नवीन मोटरसायकल खरेदी करण्यासाठी जात असलेल्या वृद्ध महिलेच्या पर्समधील पन्नास हजार रुपये ऑटोमधील दोन महिलांनी लंपास केले. या चोरट्या महिलांना पोलिसांनी यवतमाळहून अटक केली आहे. त्यांना बुधवारी न्यायालयासमोर उभं करण्यात आलं असता दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. आपल्या नातीसाठी नवीन मोटरसायकल खरेदी करण्यासाठी वृद्ध महिला पन्नास हजार रुपये घेऊन ऑटोमधून जात असताना राजापेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ऑटोतील दोन महिलांनी या वृद्धेचे पन्नास हजार रुपये लंपास केले. या दोघींना पोलिसांनी यवतमाळहून अटक केली आहे. अंजू विनय पात्रे वय वर्ष चौतीस व सुनीता विनोद नाले वय वर्ष तीस राहणार नेताजी नगर यवतमाळ असं या महिलांचं नाव आहे. नलिनी वंदे ही वृद्ध महिला आपल्या नातीसाठी मोटरसायकल खरेदी करण्यासाठी जात होती. दोघी आरोपींना न्यायालयासमोर उभं केलं असता त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या आवारात गुलाबाची बाग फुलली आहे. उच्च कृषी संचालक प्राध्यापक देशपांडे यांच्या संकल्पनेतून बाग फुलवण्यात आली आहे.
Save the money is profit या धर्तीवर श्री शिवाजी संस्थेचे उच्च कृषी शिक्षण संचालक प्राध्यापक एस डी देशपांडे यांच्या छत्रछायेमध्ये रोज गार्डन फुलतो आहे. त्यांच्याद्वारे आयोजित कोणत्याही कार्यक्रमात फुल, हार, गजरे, बुके विकत आणण्यापेक्षा उच्च दर्जाचे गुलाबाचं फूल देऊन कार्यक्रम साजरे करण्याचं प्रचलन सुरू आहे. जर तुम्हाला आमचे Citynews चॅनल टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या आणि निर्भीड बातम्यांसाठी आमचं चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सॲपवरही सिटी न्यूजवरील ताज्या घडामोडी बघू शकता. वेळ झाली आहे आपली रजा घेण्याची. आपणास काही माहिती द्यायची वा काही सुचवायचे असेल तर आमच्याशी थेट संपर्क करा. आमचा पत्ता Citynews कार्यालय, मातोश्री आर्केड, सहकार भवन समोर, मोर्शी रोड, Amravati. आमचा फोन नंबर आहे नऊ चार शून्य तीन सहा दोन शून्य एक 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 आणि वेबसाईट आहे W W W dot city news dot net dot in. अचूक, सडेतोड आणि निर्भीड बातम्यांसाठी बघत राहा Amravati चं नंबर वन चॅनेल, फक्त Citynews. बातमी आमची, विश्वास तुमचा.